CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
उपविभागीय पोलीस अधिकारी रामटेक विभाग रामटेक यांच्या मार्गदर्शनामध्ये पारशिवनी पोलिसांची धडक कार्यवाही. दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन पारशिवनी हद्दीमध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी रामटेक विभाग रामटेक यांच्या आदेशानुसार ऑल आउट ऑपरेशन राबवण्यात आले होते. सदर ऑपरेशन दरम्यान स्वतः उपविभागीय पोलीस अधिकारी श्री रमेश बरकते, पारशिवनीचे पोलीस निरीक्षक श्री राजेश कुमार थोरात यांच्या नेतृत्वामध्ये वेगवेगळे पथकं नेमून वेगवेगळ्या ठिकाणी रेड तसेच वॉरंट बजावणी, पोलीस स्टेशनचे रेकॉर्डवरील गुन्हेगार चेक अशा विविध योजना आखून मौजे नया कुंड येथील मंगेश कृष्णाजी मोहनकर, वय छत्तीस वर्ष, राहणार नयाकुंड यांच्या घरी रेड केला असता त्यांच्या घरी बेडरूम मधील सज्जावर पन्नीमध्ये एकशे चाळीस ग्रॅम गांजा किंमत चौदाशे रुपयांचा मुद्देमाल अवैधरित्या मिळून आल्याने त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करून पोलीस स्टेशन पारशिवनी येथे विविध कलमान्वये अंमली पदार्थ प्रतिबंधक अधिनियमानुसार गुन्हा नोंद केला असून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक शिवाजी भताने करीत आहेत. सदर रेड कार्यवाही ही उपविभागीय पोलीस अधिकारी रामटेक विभाग रामटेक यांच्या मार्गदर्शनामध्ये पोलीस निरीक्षक राजेश कुमार थोरात, ठाणेदार पोलीस स्टेशन पारशिवनी यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक शिवाजी भताने, हिम्मत राठोड, पोलीस हवालदार मुदस्सर जमाल, पोलीस अंमलदार राकेश बंडाते, सूरज मोहेकर, वीरेंद्र सिंग चौधरी, पृथ्वीराज चव्हाण, चालक पोलीस हवालदार अनिल देशमुख, मुख्यालय येथून आरसीपी पथक इतरांनी केली. ऑपरेशन दरम्यान विविध उपक्रम राबवून उपविभागीय पोलीस अधिकारी रामटेक विभाग रामटेक हे गुन्हेगारीवर आळा बसवण्यासाठी सतत कार्यवाही करून गुन्हेगारी व अवैध व्यवसायाच्या पार्श्वभूमीच्या लोकांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले आहे. CT India News साठी नागपूर जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी राहुल कडू.